आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.
नमस्कार, श्री swami samrth. आपल्या सर्व swami भक्तांना ही दीपावली सुख समाधानाची व आरोग्यदायी जावो ही swami samrth चरणी प्रार्थना व सर्व swami भक्तांना, सर्व नागरिकांना या निमित्ताने मी श्री वटवृक्ष swami महाराज देवस्थानच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच सालाबादप्रमाणे यंदाही या ठिकाणी श्री वटवृक्ष swami महाराज देवस्थानचे जे सेवेकरी आहेत त्यांना एक महिन्याचा बोनस प्रसाद म्हणून या ठिकाणी वाटपाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी सालाबादप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून मुंबई येथील swami भक्त श्रीयुत मधुकर वैद्य साहेब व त्यांचे सर्व सहकारी कुटुंबीय यांच्या वतीने सर्व सेवेकऱ्यांना मिठाईचं देखील वाटप या ठिकाणी करण्यात येत असतं. ते देखील या प्रसंगी करण्यात येत असून या सर्व आमचे जे सेवेकरी असतील, सर्व विश्वस्त मंडळ असेल.